नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ आपले अपलोड होतातच इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलला. आपल्या असंख्य अशा चाहत्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघून रोजच्या रोज आम्ही नवीन नवीन व्हिडिओ डेव्हलप करतो. आता तुम्हाला अपेक्षा असेल की आज कुठला तरी नवीन व्हिडिओ येणारच आहे, तर हो नक्की खूप सुंदर असा कलेक्शन घेऊन आलेलो आहे रक्षाबंधन आणि गणपतीसाठी. त्याआधी आमचा इंस्टाग्राम चॅनल जर तुम्ही फॉलो केला नसेल तर त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर अशी डिझायनर कन्सेप्टमध्ये बघू शकता. हा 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 काय सुंदर पॅकिंग आहे बघा. जर लाडक्या भावाला आणि आपल्या लाडक्या बहिणीला गिफ्ट द्यायची असेल रक्षाबंधनला, खूपच सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेलो विथ पॅकिंगसाठी. याचे कलर सुद्धा खूपच सुंदर सुंदर कलर्स आहेत. पॅकिंग बघा, ही साडी तुम्हाला मी लावून सुद्धा दाखवणार आहे नेहमीप्रमाणे आपल्या डेमोवर. सर्वप्रथम कलर्स बघा तुम्ही, सुंदर कलर, पूर्ण हँडवर्क केलेला आहे साडीवर. व्हाईट कलर बघा किती सुंदर असा कलर आहे व्हाईट. छान छान कलर्स आहेत त्याच्यामध्ये. तर जास्त वाट बघू नका, विजिट करा. मान्सून ऑफर लागलेली आहे, धमाका ऑफर आहे. याशिवाय तुम्हाला बोनस पॉइंट म्हणजे लकी ड्रॉ कुपन सुद्धा मिळणार आहे. सुंदर सुंदर कलर्स आलेले आहेत. पॅकिंग बघा, सुंदर अशी पॅकिंग आहे छानपैकी. पूर्ण वेल्वेटचा बॉक्स, हेवी बॉक्स येणार आहे तुम्हाला. तर विजिट करा फक्त आणि फक्त Dwarkadhish saree centre Palaspe Phata इथे. छान छान कलर्स आहेत, सुंदर सुंदर कलर्स आहेत. हे बघा, सुंदर कलर्स आलेले आहेत. एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवणार आहे मी. बॉक्स बघा किती सुंदर, आहा हा हा. बघा मंडळी, साडी बघा किती सुंदर आहे. व्हिडिओ बघता बघता फॉलो आणि सबस्क्राईब करा बघू. पूर्ण जबरदस्त लुक फॅन्सी डिझायनर मध्ये, पूर्ण हा जरदोसी वर्क मध्ये येणार. टोटल बॉर्डरला वर्क केलेला आहे. मटेरियल कॅडबरी सिल्क, याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. वर्क बघा पूर्ण ब्लाऊज सुद्धा खूपच सुंदर आहे. पूर्ण बॉर्डर येईल, बॉर्डरला पूर्ण डायमंडचं वर्क येईल, स्वारोवस्की डायमंड आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ही झालर येणार. गोंडे सुद्धा खूप छान आहे बघा. व्हिजिट करा, खरेदी करायला या Dwarkadhish saree centre Panvel इथे. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवणार आहे. आपल्या डेमोवर सुंदर असे कलर्स, मँगो, व्हाईट कलर, यानंतर तुम्ही बघू शकता पिस्ता कलर, सुंदर असे.